नोकरी करणाऱ्या लाडक्या बहिणीसाठी नवे सुरक्षित आशियान. ठाणे शहरात नोकरी व्यवसायानिमित्त वास्तव्यास असलेल्या महिलांसाठी भाईंदरपाडा येथे ठाणे महानगरपालिकेतर्फे उभारण्यात येणाऱ्या अत्याधुनिक महिला वसतिगृहाचा भूमिपूजन गुरुवारी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला ठाणे महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी व स्थानिक महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मंत्री सरनाईक म्हणाले, भाईंदरपाडा घोडबंदर रोड परिसरात उभारण्यात येणाऱ्या या 9 मजली महिला वसतिगृहात सर्व सोयीसुविधांनी युक्त व्यवस्था असणार आहे. वाहन पार्किंग, फूड कोर्ट तसेच मनोरंजन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी प्रशस्त सभागृह अशा आधुनिक सोयींसह या इमारतीची रचना करण्यात आली आहे. 100 खोल्यांचे हे वसतिगृह एकावेळी 400 कार्यरत महिलांना सुरक्षित आणि आरामदायी निवास देईल. 2 वर्षांच्या कालावधीत या वसतिगृहाचे बांधकाम पूर्ण होण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. या प्रकल्पामुळे ठाण्यात नोकरी व्यवसाय करणाऱ्या आणि बाहेरून येणाऱ्या महिलांना सुरक्षित, दर्जेदार आणि परवडणारे निवासस्थान उपलब्ध होणार आहे आणि हीच ठाण्याच्या सामाजिक प्रगतीच्या दिशेने एक महत्त्वाची पायरी ठरणार आहे. यावेळी कार्यकारी अभियंता धनंजय मोदे, माजी नगरसेवक सिद्धार्थ ओळेकर, माजी नगरसेविका साधना जोशी, ओवळा माजीवडा विधानसभा शहर प्रमुख राजेंद्र फाटक, विभाग प्रमुख रवी घरत, उपविभाग प्रमुख राजेंद्र पाटील, विधानसभा सचिव साजन कासार, विधानसभा उपशहर प्रमुख कृष्णा भोईर, महिला विभाग प्रमुख रोहिणी ठाकूर आणि मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
रक्ताच्या तुटवड्यावर मनसेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. ठाणे जिल्ह्यातील रक्तपेढ्यांमधील रक्ताचा साठा कमी झाला असून फक्त 5 दिवस पुरेल एवढाच रक्ताचा साठा शिल्लक आहे. ही गंभीर बाब कळताच ठाण्यातील ह्या रक्ताच्या तुटवड्यावर इलाज करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सरसावली आहे. मनसेचे नेते ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत पाचपाखाडी सरस्वती शाळेमध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी इच्छुक रक्तदात्यांनी, महाराष्ट्र सैनिकांनी तसेच महाविद्यालयीन तरुण तरुणींनी रक्तदान करून या सामाजिक कार्यात सहभागी व्हावे, असे आवाहन मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी केले आहे. ठाणे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून रुग्णांना गरज असलेल्या रक्तगटाच्या रक्ताचा तुटवडा भासू लागला असून आरोग्य यंत्रणेवर कमालीचा ताण पडत आहे. येत्या काही दिवसात मुबलक रक्तसाठा उपलब्ध न झाल्यास रक्तासाठी रुग्णा व त्यांच्या नातलगांना धावाधाव करावी लागणार आहे. याबाबतची माहिती कळताच मनसे नेते अविनाश जाधव यांनी तातडीने रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. त्यानुसार रविवार दिनांक 9 नोव्हेंबर सकाळी 10 ते सायंकाळी 5 या कालावधीत पाचपाखाडी येथील सरस्वती शाळेत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे.
तरी इच्छुक रक्तदात्यांनी या शिबिराला भेट देऊन रक्तदानाचे पवित्र कर्तव्य बजावावे, असे आवाहन मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी ठाणेकरांना केले आहे.
नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. आज सकाळी ठाण्यातील एक प्रतिष्ठित पेपर आहे, त्याच्यामध्ये एक बातमी आली आणि ती बातमी अशी आहे की ठाण्याला पुढील 5 दिवस पुरेल एवढाच रक्तसाठा ठाण्यातील विविध ब्लड बँकेमध्ये उपलब्ध आहे. मला असं वाटतं की आपण सगळे ठाणेकर हे जागृत ठाणेकर आहोत आणि अशी जर रक्ताची परिस्थिती ठाण्यात असेल तर आपण सगळे पक्षभेद बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. येत्या रविवारी आम्ही एक रक्ताचा महाकुंभ मेळावा आयोजित करत आहोत. ठिकाण हे पुढील पोस्टमध्ये मी देईनच, परंतु मला असं वाटतं की जर रक्ताचा पुरवठा आपल्या ठाण्यात कमी पडत असेल तर ठाण्यातला तरुण असेल किंवा रक्तदान करणारे जी इतर लोक आहेत ती कधीही मागे पडणार नाहीत. आपण सगळ्यांनी मिळून पुढील एक वर्ष ठाण्यात रक्ताचा साठा उपलब्ध होईल एवढं रक्त आपण जमा करून दिलं पाहिजे असं मला वाटतंय. म्हणूनच येत्या रविवारी ठिकाण मी माझ्या पोस्टमध्ये कळवीन. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन रक्तदान करायला हवंय असं मला वाटतं. तर नक्कीच रविवारी एक मोठं रक्तदानाचं शिबिर.
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
महापालिकेसमोर नागरिकांनी मांडले ठाण. ठाणे महापालिका क्षेत्रात बेकायदा बांधकामे गेल्या काही वर्षात उभी राहिली असून या संदर्भात उच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्या होत्या. काही दिवसांपूर्वी उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर ठाणे महानगरपालिकेने मुंब्रा व शीळ भागातील 21 बेकायदेशीर इमारती जमीनदोस्त केल्या होत्या. त्यापाठोपाठ उच्च न्यायालयाने याच परिसरातील आणखी 10 इमारती जमीनदोस्त करण्याचे आदेश दिले होते. या परिसरात इमारती उभारणाऱ्या दोन विकासामध्ये आर्थिक वाद झाल्याने प्रकरण न्यायालयात गेले होते. न्यायालयाने या बांधकामांना बेकायदेशीर घोषित करत तातडीने कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार ठाणे महानगरपालिकेने या सर्व बेकायदेशीर इमारतींवर कारवाई करून सदर इमारती जमीनदोस्त केल्या. मात्र या इमारतीमध्ये राहणारे हजारो कुटुंब बेघर झाली आहेत. या रहिवाशांनी महापालिकेच्या कारवाईला विरोध देखील केला. मात्र पोलीस फौजफाटा असल्याकारणाने या रहिवाशांना काहीच करता आले नाही. बेघर झालेल्या रहिवाशांनी आपला संसार उत्सव होताना उघड्या डोळ्यांनी बघितलं. काहींना तर अश्रू अनावर झाले होते. कित्येक दिवस त्यांनी आपला संसार उघड्यावर मांडला होता. अखेर ठाणे पालिकेकडे दाद मागण्यासाठी हे सर्व रहिवासी आले होते. रहिवाशांनी पालिका मुख्यालयावर ठाण मांडले होते. या रहिवाशांची ठाणे महापालिका उपायुक्त उमेश बिरारी यांनी भेट घेतली. अखेर या रहिवाशांनी कोर्टाचे दरवाजे ठोठवण्याचा निर्णय घेतला आहे. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
मुंब्रा रेतीबंदर येथे आढळले सलग दोन मृतदेह. मुंब्रा येथील रेतीबंदर खाडीमध्ये गुरुवारी दुपारी एका महिलेचा मृतदेह आढळल्याची घटना ताजी असतानाच शुक्रवारी एका पुरुषाचा मृतदेह आढळला आहे. या लागोपाठ घडलेल्या घटनेमुळे मुंब्रा परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणाची नोंद मुंब्रा पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. पोलिसांनी हा मृतदेह पुढील कार्यवाहीसाठी कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात पाठविला आहे. या दोन्ही मृतदेहाची ओळख अद्याप पटली नसल्याची माहिती मुंब्रा पोलिसांनी दिली. मुंब्रा येथे बालाजी काकडे गणेश विसर्जन घाटजवळ असलेल्या रेतीबंदर खाडीमध्ये शुक्रवारी सकाळी 10 वाजताच्या सुमारास वय वर्ष अंदाजे 25 ते 30 असणाऱ्या एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळला. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी मुंब्रा पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान दाखल झाले. यावेळी पोलीस कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान आणि स्थानिक मच्छीमार यांच्या मदतीने खाडीतील मृतदेह बाहेर काढण्यात आला. मुंब्रा पोलीस कर्मचारी यांच्या ताब्यात हा मृतदेह देण्यात आला आहे. या व्यक्तीचा मृतदेह मुंब्रा पोलीस कर्मचारी यांनी पुढील कार्यवाहीसाठी शववाहिकेमधून कळवा छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात पाठविला आहे. या मृतदेहाची ओळख पटविण्याचे काम सुरू असल्याचे मुंब्रा पोलिसांनी सांगितले. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सरवली MIDC परिसरात कापड गोदामाला लागली आग. भिवंडी येथील सरवली MIDCमध्ये असलेल्या कापड गोदामाला शुक्रवारी सकाळी 9:24 सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी कोनगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी, भिवंडी, कल्याण, उल्हासनगर अग्निशमन दलाचे जवान दाखल झाले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. ठाणे आणि कल्याण शहराला लागून असलेल्या भिवंडी परिसरात अनेक कारखाने आहेत. भिवंडी येथील सरवली MIDCमध्ये खत्री डाईंग ही 3 मजली इमारत आहे. या इमारतीमध्ये कापड निर्मितीचे गोदाम आहे. या गोदामात कापड बनवण्याचे तसेच कपड्यांना रंग देण्याचे काम सुरू असते. शुक्रवारी सकाळी 9:24 सुमारास या गोदामाला अचानक आग लागल्याची घटना घडली. कंपनीत कपड्यांचा साठा आणि रासायनिक पदार्थ असल्यामुळे आगीने अवघ्या काही क्षणात रौद्र रूप धारण केले. त्यामुळे आग अधिकच पसरत गेली. घटनेची माहिती स्थानिकांनी अग्निशमन दलाला दिल्यानंतर भिवंडी, कल्याण, उल्हासनगर अग्निशमन दलाची पथके घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाचे जवान यांच्या मदतीने आग विझविण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. Bureau report, Janadesh.